मित्रांनो, नांदोशीचं वासरू आहे. आज चांगल्या रीतीने पळालंय, चांगल्या स्पीड लागलेलं त्यांच्या गाडीला, गट काढलेला, पण पावसामुळे मैदान झालं नाही. आज बघूया वासराचं कशी कारकीर्द आहे, कारण चांगलं स्पीड लागलेलं. तुमचं नाव सांगा आणि वासराचं नाव.
दत्ता शेठ कदम नांदोशी आमच्या मामांचा मुलगा आहे, त्याचं हे वासरू आहे. वासराचं नाव कृष्णा.
आता आज आदतचं मैदान होता, आज गाडी चांगल्या रीतीने पळाली तुमची.
हो, गाडी पळायचं कारण काय की एका फोनमध्येच आमचा मित्र आहे राम म्हणून, त्याला एकच फोन केला आपण की उद्या आपल्याला पळायचं आहे. त्यानं न विचार करता म्हणला पळूया. रात्री साडेदहा वाजता आमचा पायरा झाला. साडेदहा नंतर आम्ही काय असेल ते नियोजन करून आज इकडं आलो आणि आम्हाला दोन्ही बैलांनी आमच्या चांगली साथ दिली आणि आमचं म्हणजे मन जिंकलं दोन्ही मालकांचं, ते दोघांनी बी मन जिंकलं पूर्णपणे. कारण राम आमचा खूप दिवसाचा मित्र आहे, त्याने आम्हाला महाराज वगैरे आमच्या पायऱ्याला दिला होता त्याच्या अगोदर मागं पुढं, आणि इथनं पुढं अशीच पैरे राहतील, अशीच बैलं पळतील ही आमची अपेक्षा आहे.
आता अपेक्षा बैलगाडा मालकाच्या आत्ता असते त्या की आपल्या बैलानं गुलाल करावा, गट तरी कमीत कमी काढावा, मैदानात गेल्यानंतर मनाची समाधानी होती. त्या गोष्टी ज्यावेळेस घडत नाहीत त्या त्यावेळेसचा कसा तुमचा कार्यकाल असतो?
ती दिवस वाईट असते ती, कोण कोणाला बैल देत नाही, कोण कोणाला मानत नाही, किती पण फोन करा, काय पण करा. एखाद्याला जर आपण समोरून फोन जर केला, बाबा काय नाही आमचं असं असं वासरू पळतंय, आम्हाला एखादा बैल द्या, तर तो आपल्याला देत नाही. आपण पैसे जरी विचारले तर तो सांगत नाही. आपण एखाद्याला समजा तीन दिवस चार दिवस अगोदर फोन केला असला तर तो म्हणतो आम्ही पळणार नाही किंवा काय नाही, पण तो मैदानात दिसतो, तो दिसतो की तो माझ्याकडे बघितलं की तो माझ्याकडे बघतच नाही. अशा बऱ्याच वेळा झाली त्या. आणि हे जे करायला गट पास करायला किंवा फायनल घ्यायला किंवा आपलं वासरू गुलालात राहायला खूप कष्ट लागतं. या कष्टाचं मागचं मोठं कारण आमचा म्हणजे आमच्या मामांचा मुलगाच दत्ता शेठ कदम, तो जो काय सांगेल तेच आम्ही करतो, दुसरं काय आम्ही करत नाही. फक्त पैरं आम्ही दोघं तिघं समंजसपणानं समंजसपणानं करतो. म्हणजे एखादा आमचा दुसऱ्या मामा चुलत मामांचा एक मुलगा आहे, तो जर म्हटला दाजी या बैलाबरोबर पळायचं त्या बैलाबरोबर, असं आम्ही आपलं ग्रुपमध्ये व्यवस्थित पैरे करून पळतो. त्याच्याशिवाय मग हे साध्यच होत नाही आणि त्याच्यामागे खूप कष्ट करावं लागतं.
आता वासराचं हे किती मैदान आहे?
वासरू आत्तापर्यंत आपलं फायनलला पाच वेळा राहिलेलं आहे. जुळेवाडीत एक नंबर केलेला आहे, परत तीन नंबर केलेला आहे, चार नंबर केलेला आहे, पाच नंबर केलेला आहे. गेल्या वेळी अमरापूरला इथंच मैदान झालं, यावेळी क्वार्टर सेमीला आपलं वासरू राहिलं होतं आणि आता इथंच मैदान त्यासाठी करायला आलो. इथं आज गु त्यानं म्हणजे गुलालच दिला थोडक्यात, गट पास केला म्हणजे गुलालच दिला. आता काय पावसाच्या पुढं कोणाचं काही चालतच नाही, त्याच्यामुळे आपण तो आपण काय करू शकत नाही.
आता दावणीला किती येतो वासर?
आमच्या दावणीला आता आदत वासरं पाच आहेत आमची आणि एक मोठा घोडा आहे आमचा पळायचा. वासरांच्यासाठी आम्ही घोडा आणलेला आहे, सर्जा नावाचा, ब्रेक फेल सर्जा म्हणून आपला घोडा आहे, तो यांचा ट्रेनर आहे आता सध्याला तरी.
हां. आता काय होतंय, जास्त वासरांच्या बरं घोडा घालायचा म्हटलं ना स्पीडचा, तर काय काय वासरांना भीती निर्माण होती. लोक काय करते, ती पहिल्यांदा बैल घालते, ती नंतर वासराची सवय झाली की नंतर घोडा. तुम्ही डायरेक्ट घोड्यासंग प्रॅक्टिस कसं जमतंय?
ते काय आहे, आपला घोडा आपल्यापाशीच बांधाय असल्यामुळे वासरू वा घोड्यापाशी बांधाय असतं.
हम्म.
एकमेकाचा वास एकमेकाचा सहवास झाल्यामुळे त्याचा काय प्रॉब्लेम येत नाही.
हां.
आता आमचं एक पंधरा महिन्याचं वासरू आहे, गुलाब त्याचं नाव आहे. तो डायरेक्ट आम्ही म्हणजे बैलाबर न घालता न कशाबर घालता डायरेक्ट आम्ही आमच्या ब्रेक फेल सरजाबरोबरच घातलं स्टार्टला.
हां.
अतिशय त्यानं चांगला रिस्पॉन्स दिला. पंचवीस तारखेला आम्ही पहिलं मैदान त्याचं केलं. आपलं सोळा तारखेला रिसवडचं मैदान होतं, तिथं पहिलं आम्ही मैदान केलं, चांगला पळाला तो. आणि याला तर मग काय आता इथून गेलं की दोन दिवसानं त्याच्याबरोबर फेरा टाकल्याशिवाय आम्ही मैदानात ह्याला आणतच नाही, असा विषय आहे. आणि त्याला म्हणजे खूप कष्ट करावं लागतं, बोलून चालत नाही, कोणाला काय म्हणून चालत नाही. आमचं असं पळतंय तसं पळतंय, पळाल्यानंतरच माणसं फोन करते ती. यात महत्त्वाचा म्हणजे नव्वद टक्के वाटा आता पैर व्हायचा, कारण की आपण आमदार बहात्तर बहात्तर बरोबर पळालो तीन तारखेला चोरांमध्ये, तेव्हापासून आपल्याला खूप फोन आले, आमच्याबरोबर पळा, आमच्याबरोबर पळा.
हां.
आणि आम्ही पण एकमेकांना फोन केले, बाबा कोणाबरोबर पळायचं, कसं पळायचं. त्याच्याशिवाय मग हे होत नाही ना, साध्य करायचं तर आपल्याला काहीतरी करावं लागेल. ह्यासाठी आम्ही ध्यास घेतला आणि हे केलंच.
म्हणजे टॉपच्या जर बैलात जर पाहिला आणि जर गुलाल झाला मित्रांनो, आता आमदार बहात्तर बहात्तर चांगला बैल आहे, चांगल्या रीतीने नंबर बी ते चांगला झाले. टॉपच्या बैलात पाहिलं तर पैरे भेटते ती.
पैरं भेटते ती, पण त्याला लय कष्ट करावं लागतंय, लय फोन करावं लागतात, सारखं त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहायला लागतंय, काय करायला लागतंय, त्याच्याशिवाय पैरं नाहीत होत मग. हे पहिला हा पहिला मुद्दा आहे. त्यासाठी काय करावं लागतंय, आपल्याला टॉपमध्येच पळायला लागतंय.
हम्म.
मग टॉपमध्ये पळताना पैशाचा विचार करून चालणं झालं आहे, पण आपला घोडा मेन मुद्दा आहे आपल्याकडं.
हां. हां.
त्या घोड्यामुळे सगळं साध्य आहे आपल्याला. आपण कोणालाही फोन केला आणि घोड्याचं नाव सांगितलं ना तर तो माणूस पन्नास टक्के आपल्याला जवळ करतो. मग पन्नास टक्के काय आपल्याला काहीच नाही त्याचा.
आता ह्याचे काय पाहण्याचे वैशिष्ट्य आहेत?
हा गाडी जर शेजारी असली तर गाडी सोडूनच देत नाही गाडी.
हां.
आज म्हणजे आत्तापर्यंत रेकॉर्डच आहे. तो गाडी चांगली जर स्पीडला असली शेजारी तर तो गाडी लावणार म्हणजे लावणारच शंभर टक्के.
कुठल्या खांदी शिकवलं त्याला?
आता दोन्ही खांदी बोलतो तो, फक्त अजून बाहेरून आणलेला नाही. बाहेरून एकदा हाणून प्रयत्न करायचा आता तो काय करतोय काय नाही. तो आता दात लावेल असा एक माझा अंदाज आहे. दात लावल्यानंतर एक दहा पंधरा दिवसाचा गॅप देऊन मग मोठाच ब्लास्ट करणार आहे एक.
आता तुमच्या दावणीला पाच वासरं आहेत. पाच वासरं म्हणल्यावर खर्च भरपूर आहे. कसा खर्च करता एवढा? कारण लोकांना काय झालं आत्ताच्या घडीला एक बैल शर्यतीत सांभाळायचं म्हणलं तर एखादा पैलवान सांभाळायला लागत आहे.
या गोष्टीचा खर्चाचा विषय काय आहे की आमचा मामांचा मुलगा जो आहे दत्ता भाऊ कदम नांदोशी, तो आम्हाला काहीच कमी पडून देत नाही. आजपर्यंत रेकॉर्ड आहे त्याचं. त्याला काय मागा काय मागू नका तरी तो आपल्याला नाही म्हणत नाही.
त्याच्यामुळे काय आम्हाला त्याचे अजून आजपर्यंत काय अडचण आलेली नाही. फक्त अडचण पायऱ्याचीच, दुसरी काय अडचण होत नाही. त्यासाठी आपल्याला पैरं चांगलं झालं पाहिजे ते इथनं पुढं, हेच आमचं आता ध्येय आहे. त्यामुळं आम्ही आता त्याच्यावर शंभर टक्के लक्ष दिलेलं आहे आणि त्याला पळवणार का तर पळवणार, त्याला हिंद केसरी करणार का तर करणार.
म्हणजे तुमचे स्वप्नच आहे त्याच्या घुटणं की हिंद केसरी बनायचं.
स्वप्नच आहे आपलं ते.
आता अं, घोडा पण तुमचा आहे, चांगल्या रीतीने पळतोय. ज्यावेळेस अं, वासराला घोड्यासोबत टाकतात त्यावेळेस सुट्टीला पण अं, काळजी घ्यायला लागत असेल की बाबा घोडा आणि वासरू स्पीडमध्ये फरकच आहे ना.
नाही, ते आम्ही घोड्याचं ते कसं झालंय कंबाईन कर म्हणजे ज्या बैलाबरोबर पळतो त्या बैलाबरोबर अगोदर विचार केलेला असतो. त्या पुढच्या मालकाला आपण विचारतो तुमचा कोणत्या खांदी पळतो, काय पळतो, कसा पळतो. आता काय झाले, ही सगळी लबाडीची दुनिया झालेली आहे. एखाद्या मालकाचा जर फोन आला, बाबा आम्हाला फेरं काढायचं आहे, ती काय करायचं आहे, आपण म्हणतो काढूया. मी कुणाला आजपर्यंत नाही म्हटलेलं नाही फेरं काढायला. आपण जर बोललो ना की तुमचा कोणत्या खांदी पळतो काय, तर जो तो म्हणतो आमचा दुई खांदी पळतो. आणि पायऱ्याला एखाद्याला बैल दिला की तो म्हणतो आमचा एकच खांदी पळतो. आणि घोड्याबरोबर आला तर तो मग एक खांदी पळतो किंवा दुसऱ्या खांदी बाहेर जातो किंवा काय होतं, मग ते असा अनेक प्रश्न पडतात याच्यात. त्यामुळं आम्ही काय करतो, आमच्या पद्धतीनं आमचा घोडा सुट्टीला चांगला आहे, त्या आम्हाला काय कुठल्या गोष्टीचा त्रास होत नाही. आमचा घोडा म्हणजे लात मारत नाही किंवा बैलाला काय त्रास देत नाही, काय नाही. तो आम्हाला महत्त्वाचा प्लस पॉईंट मोठा आहे आमचा. आत्ता
आता कसा पायरा पाहिजे आहे?
आता पायरा टॉपचाच होणार आहे आणि टॉपचाच करणार आहे पायरा केला तर, नाहीतर मग
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणतीस चव्वेचाळीस चौतीस हा माझा नंबर आहे. माझं नाव वैभव माने आहे. हा आमच्या मामांचा मुलगा मुलाचा खोंड आहे, हा आपल्यापाशीच असतो, त्याचा काही विषय नाही. म्हणजे नियोजन मी, आमच्या मामांचा मुलगा, आमचा एक मित्र आहे, दोन मित्र आहेत आमचे मिलिटरीत आहेत, केदार लकडे आणि कुमार लकडे, आणि आमचा एक चुल म्हणजे मामाचा मुलगा आहे समाधान कदम.
म्हणजे नियोजन तुमच्याकडेच आहे.
हे आम्ही पाच जण मिळून त्याचं नियोजन करतो.
मित्रांनो, आपण त्यांना शुभेच्छा करूया. हिंद केसरीचा मान त्यांच्या दावणीला मिळेल. धन्यवाद.